सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगाव येथील लाइफकेअर मल्टीस्पेशालिटीहॉस्पिटल या ठिकाणी तासगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल करांडे यांच्या शुभ हस्ते व डॉक्टर सुधाकर अलमत यांच्या प्रमुख उपस्थितीत आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा फुले जनआरोग्य योजना या दोन्ही योजनांचा एकत्रित शुभारंभ सोहळा पार पडला. तासगाव येथील लाइफकेअर मल्टीस्पेशालिटीहॉस्पिटल या ठिकाणी तासगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल करांडे यांच्या शुभ हस्ते व डॉक्टर सुधाकर अलमत यांच्या प्रमुख उपस्थितीत आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा फुले जनआरोग्य योजना या दोन्ही योजनांचा एकत्रित शुभारंभ सोहळा पार पडला. अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर, अनुभवी स्टाफ व रुग्णांना कमी पैशात दर्जेदार सेवा पुरवणारे हॉस्पिटल म्हणून लाइफकेअर मल्टीस्पेशालिटीहॉस्पिटल हे अल्पावधीतच तासगाव परिसरातील रुग्णांच्या पसंतीस उतरले आहे. हे खरंच कौतुकास्पद आहे, असे उद्गार यावेळी मुख्याधिकारी लेंडवे यांनी काढले. यावेळी बोलताना ते म्हणाले, आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा फुले जन आरोग्य योजना या दोन्ही योजनांमुळे तालुक्यातील सर्वच रुग्णांना याचा फायदा होणार आहे. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल करांडे म्हणाले की प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा फुले जन आरोग्य योजना या दोन्ही एकत्रित योजनांच्या माध्यमातून प्रतिवर्ष प्रति कुटुंब पाच लाख रुपयांचे आरोग्य विमा कवच लोकांना मिळणार आहे. तसेच या योजनेतून एक हजार तीनशे छप्पन्न विविध आजारावर उपचार पूर्णपणे मोफत केले जातात. त्याचा तालुक्यातील सर्वच लोकांनी लाभ घ्यावा. आम्ही शासन पातळीवर ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. ही योजना तासगावच्या लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांनी हॉस्पिटल प्रशासनास धन्यवाद दिले. यावेळी आरोग्यमित्र कविता कुलकर्णी यांनी योजनेबद्दल सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक प्रताप घाडगे यांनी तर आभार सौ श्रद्धा खराडे यांनी मांडले. सूत्रसंचालन मनीषा पाटील यांनी केले. कार्यक्रमास संचालक डॉक्टर ज्ञानेश्वर शिवणकर, डॉक्टर झहीर नदाफ, युबीडी अध्यक्ष डॉक्टर संतोष पाटील, डॉक्टर शब्बीर मुलानी, डॉक्टर राहुल राठोड, डॉक्टर संदेश पाटील, प्रसाद नलावडे, संजय तुपे, राज गायकवाड, मनोज थोरबोले, काजल शिंदे इत्यादी उपस्थित होते.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.